यशवंत विचारांचा जेव्हा आपण उल्लेख करतो त्यावेळेस लोकांच्या कल्याण कार कल्याणाचा विचाराचा आपण उल्लेख करतो. असं असताना या ठिकाणी आवर्जून मला सांगावंसं वाटतं की यशवंतराव चव्हाणांचा काँग्रेस पक्षाने त्यांच्या नावाचा फक्त निवडणुकीकरता वापर केला, पण मात्र त्यांचे विचार हे आचरणात आण जे विचार छत्रपती शिवाजी महाराजांचे होते तेच विचार यशवंतराव चव्हाण साहेबांचे होते. ते विचार आचरणात आणण्याचं मात्र काम झालेलं पाहायला आपल्याला दिसत नाही. आणि असं असताना, असं उत्तुंग असं व्यक्तिमत्व असताना चव्हाण साहेबांचं, त्यांना सुचलं, त्यांना खरं तर वास्तविक त्यांना सुचायला हवं होतं की त्यांना या देशातला सर्वात मोठा नागरी पुरस्कार त्यांना देण्यात दिला गेला हवा हवा होता, तो म्हणजे भारतरत्न पुरस्कार. त्यावेळेस का झालं नाही मला माहीत नाही, पण.
ते खासदार उदयनराजे भोसले यांनी इथं शब्द दिला होता, यशवंतराव चव्हाण साहेबांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कारासंदर्भात फॉर्मॅलिटी करू, तर तुम्ही मंत्री आहात त्या संदर्भात.
नाही, महाराजांशी बोलू ना. महाराजांनी म्हटलंय तर निश्चितपणे सगळे सकारात्मकच असणार. शेवटी ते आमचे नेते आहेत. उदयन महाराज जे बोलले आहेत ते आमचे नेते आहेत, ते बोललेत म्हणजे स्वाभाविक ती भूमिका आमची पण आहे.